सहर्ष संतोष पेरकर. मी आता पाचवी शिकतो. आज मी तुम्हाला शिवरायाविषयी एक गीत गाऊन दाखवणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. हो मेळमन जाग यावी अशी त्याची बासार, मराठी मातीची तोच आहे आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. ओ शंभू शंकराचं नव राजगड डावर, शुभराज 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 राजार, शुभराज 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 राजार. इथं पाय ठेवून अंदी चरदस्त कर बर, कण कण रुद्र बनला शिवरायांचा दार. मराठा यवन व कसा कसा तुला झेपर, मराठा यवन व कसा कसा तुला. शंभू शंकराचं नव राजगड डावर, शुभराज शिव.